नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. सध्या आपण आलो आहे CHANDUR रेल्वे तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम अंतर्गत ज्यांनी हा रोड बांधलेला आहे तो रोड म्हणजे वाई ते बागापूर. वाई ते बागापूरची रोडची दयनीय, अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, या रस्त्याची अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा रस्ता सदर सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत बांधण्यात आला असून हा रस्ता ग्रामस्थांनी सांगितल्याप्रमाणे 6 महिन्यापूर्वी हा रस्ता बांधला होता आणि हा रस्ता 6 महिन्यापूर्वी बांधला असता पूर्णपणे रखडलेला आहे आणि या रस्त्याची पूर्णपणे दयनीय अवस्थासुद्धा झालेली आहे. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहे, तर त्या जाणून घेऊया का या रस्त्याबद्दल जे रोज जाणे येणे करतात असे काही आपल्यासोबत ऑटो चालक पण आहे, त्यांच्यापासून सुद्धा आपण जाणून घेऊया. आपण बघू शकतो की कशा प्रकारे वाहनांना काटेवरची कसरत करून वाहन या ठिकाणी वाहन चालत आहे. हेच ते ऑटो चालक आहे. ऑटो चालक वाहन चालत असताना त्यांना किती मोठी अशी कसरत सुद्धा या ठिकाणी करावी लागत आहे. आपण बघू शकतो का हा ऑटो या ठिकाणी विद्यार्थ्यांना घेऊन शाळेमधून परत चाललेला आहे आणि परत जात असताना या रोडच्या दयनीय अवस्थेमुळे पूर्णपणे त्यांना असा नाहक त्रास सुद्धा सहन करावा लागत आहे. काका, नेमकं काय सांगाल तुम्ही या रस्त्याने केव्हापासून जाणे करून राहिले?
आता काय सांगावं साहेब, या रोडनं म्हणजे गाडी चालवणं कठीण आहे. बनवायला झालेच किती दिवस, जास्त दिवस काही बनवायला झाले नाही. उन्हाळ्यात बनवला ना, आता या परिस्थिती पाहून घ्या. गाडी चालवणं कसं चालवं म्हणजे आम्हाला काही समजत नाही. कारण कधी कधी आज एवढं धोक्याचं येते का, जीव जाते का काय, गाडी पलटी होते का होते, म्हणजे पलटी होते म्हणजे असं का समजा आता गाडी फसलेली आहे इथं, कारण की आता धक्का मारून पोट्याच्या हाताने काढायला लागून राहिली.
हा कधीच
म्हणजे आज माझा रोजचा जाण्या येण्याचा हा रस्ता आहे, पण कशी गाडी चालवा हे समजत नाही. ट्रकनं बहुत खराब झाले.
हो का?
हो, हा,
आणि हा रस्ता 6 महिन्यापूर्वी बांधला होता म्हणजे बांधला होता आणि अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे.
6 महिन्यापूर्वी बनला होता. हो, दयनीय अवस्था झालेली आहे.
काय मागणी आहे तुमची सार्वजनिक बांधकाम विभागाला?
आता बांधकाम विभागाला आता हे रस्ताच जर बरोबर नाही झाला तर आपण काय म्हणावं आता त्याला? जर म्हणावं तर हे टाळाटाळ करतात.
हो ना.
म्हणजे कोणा जावं तर कोणाच्या इकडे जावं, म्हणजे समजायला मार्ग नाही ना.
बघा, हे जे ऑटो चालक आहे हे रोज या रस्त्याने जाणे येणे करतात आणि रस्त्याने जात असताना त्यांच्यासोबत जाण्या येणे करता विद्यार्थी वर्ग रोज सोबत ते सोडून जातात शाळेत. आता ते या रस्त्यांनी जात असताना त्यांना असा नाहक त्रास असा या रस्त्यांनी सध्या होत आहे. तरी या रस्त्याची पूर्णता सार्वजनिक बांधकाम विभागाने दखल सुद्धा घेणे सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे का जीवाशी खेळणारा, जीव मुठीत घेऊन नेणारा जाणारे वाहन चालक या ठिकाणी वाहन सुद्धा चालवित आहे. काका नमस्कार.
कुठून आले आपण?
मी आलो अमरावतीवरून.
कुठून आले होते?
आता आश्रमवर.
हो का? काय म्हणते या रस्त्याची दयनीय अवस्था?
या रस्त्याची दयनीय अवस्था अशी झाली साहेब का हे लोडिंग ट्रक चालून राहिले, त्याच्यामुळे हा रस्ता पूर्ण खराब झाला.
हा. किती महिने झाला होता हा रस्ता बांधला?
फक्त नाही, या रस्त्याला हा जो रस्ता आहे याला पुष्कळ दिवस झाले.
हा. हा तो वाई ते आपण बागापूर रोडवर आहे, 6 महिने झाले म्हणते ना बाजून.
नाही, हा इकडे नाही बांधला, हा तो रोड वाईपासून.
हा. हा. त्याची पण दयनीय अवस्था आहे ना?
हो हो.
हा. काय सांगाल तुम्ही, काय मागणी राहील तुमची?
आमची मागणी हेच आहे की बा हा रोड लवकरात लवकर झाला पाहिजे, लोकांना अपघातापासून त्याचा बचाव झाला पाहिजे.
बचाव झाला.
हो.
तुम्ही नेहमी त्या रस्त्याने जाण्या येणे करता?
हो हो, म्हणजे कारण दोन्ही टाईम शेतात जावं लागते, शेती आहे इकडे, त्याच्यामुळे हाच रस्ता आहे.
हा. आणि हा रस्ता तुम्ही आले असता जसं वाई ते बागापूर, खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे?
हो. हा, रस्त्यात खड्डे नाही, खड्ड्यात रस्ता आहे.
खड्ड्यात रस्ता आहे.
हो हो.
बघा, ग्रामस्थांनी या ठिकाणी एक मागणी सुद्धा केलेली आहे की रस्ता बनायला पाहिजे की नाही बनायला पाहिजे?
रस्ता त्वरित बनायला पाहिजे.
तुम्हीच बरोबर. तरी पुन्हा आपल्यासोबत काही अजून पुन्हा ग्रामस्थ आहे, त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. काय सांगशील, तू कुठे राहतं?
बागापुरासमोर.
बस. काय रस्त्याची दुर्दशेबद्दल काय सांगशील?
रस्ता त्वरित झाला पाहिजे, बहुत त्रास होते.
त्रास होते. काय सांगा दादा?
त्रास होऊनच राहिला ना. त्यासाठी रस्ता तुरंत 6 महिने तो रस्ता उखडला, हा जुना आहे.
6 महिन्यातच रस्ता उखडला म्हणते. हो ना.
हा. हा जुना रस्ता आहे. आता त्या गाड्यात लोडिंग चालू आहे तर रस्ता तर उखडणारच आहे.
ठीक.
या रस्त्यावरती वाई ते आश्रम या रस्त्यावरती 10 लोक पडले, चांगले जखमी झाले. दुसरी गोष्ट एक की ह्या रोडनी जे ओव्हरलोड ट्रक जातात, म्हणजे रेल्वेची वाहतूक सुरू आहे, रेल्वेचं दिपूर रेल्वे स्टेशनचं काम सुरू आहे, प्लॅटफॉर्मचं, तिथं ते काय म्हणते लोडिंग ट्रक जातात, ओव्हरलोड आहे, त्याच्यामुळे.
कसं आपल्यासोबत ऑटो खराब आहे.
भरपूर खराब आहे.
तुम्ही रोज जाणार नेमकं काय सांगाल तुम्ही रस्त्यावर किती दिवसापासून खराब झालेला आहे?
रोज जाणार करतो. आता कमीत कमी 2-3 महिने झाले.
पण 6 महिन्यापूर्वी हा रस्ता बांधला होता म्हणते.
हो, 6 महिन्यापूर्वी बांधला होता. 6 महिन्यापूर्वी हा रस्ता बांधला होता, पण हा 2 महिन्यात पूर्ण रस्ता खराब झाला.
2 महिन्यात. विद्यार्थी वर्ग आपल्यासोबत, काय सांगाल तुम्ही?
रस्ता लई खराब आहे ना, जाताना कनी असं दिक्कत होते.
दिक्कत होते. हे रस्ता
आणि म्हणजे रस्त्यात खड्डे खड्डे आहे.
खड्डे आहे.
हा, म्हणून ऑटोले
ऑटो जाताना लई दिक्कत होते. लई दिक्कत.
ऑटो जाताना भरपूर दिक्कत होते.
चालताना.
कारण का मुलं राहते शाळेचे, जवळपास खेळायची व्यवस्था नाही आहे. त्याच्यानं कसं आहे का, या शाळेत मुलं येते आणायला लागते, पैदल मुलं जात नाही. त्याच्यानं कसं आहे, कसं ते गावकऱ्यांनी ऑटो लावला, पण कसं आहे, रोडच नाही चांगले तर कसं काय व्यवस्था?
बघा, त्यांनी हे ऑटो घेऊन आलेले आहे. ऑटो चालताना सुद्धा यांना भरपूर असा त्रास सहन करावा लागत आहे, असेही त्यांनी त्यांच्या बोलण्यातून व्यक्त केलेले आहे.
तेच रस्ता बनवा आता. ते रस्ता पूर्ण मोठ्या गाड्या चालू चालू पूर्ण खराब केला आहे. ते आपण देवस्थानासाठी बांधला होता. ते जागाही आपण देवस्थानासाठी दिली होती. पण ते आता मोठे ट्रक वाहन वगैरे चालतात ना, त्यामुळे पूर्ण खराब झालं.
किती दिवसापूर्वी हा रस्ता बनला होता?
आता किती 6 महिने झाले, 6 महिने झाले, 6 महिने.
6 महिन्यातच रस्त्याची
पुरी वाट लागली आहे, पुरे खड्डे खड्डे पडले, पूर्ण पूर्ण खड्डे पडले आहे, 3-3 फुटाचे खड्डे पडले आहेत.
काय मागणी आहे तुमची?
रोड बनवून द्यायचा. हा, रोड बद्दल.
बघा, या ठिकाणी प्रत्येक नागरिक सांगत आहे की हा रस्ता 6 महिन्यापूर्वी बांधलेला होता आणि हा रस्ता 6 महिन्यापूर्वी बांधला असता तो पूर्णपणे उखडलेला आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, ह्या रस्त्याची अशी दयनीय अवस्था झाली आहे. तरी ग्रामवासियाकडून एक मागणी आहे की या रस्त्याची पूर्णपणे दुरुस्ती करावी, असे यांच्या बोलण्यावरून व्यक्त होत आहे. वाई ते सांगोलवाडा रोड जो आहे सर, अक्षरशः तो 6 महिन्यात उखडला म्हणजे काय सांगा?
नाही, तो उखडला म्हणता नाही येणार. तो एक दोन ठिकाणी थोडा पाऊस जास्त झाल्यामुळे गड्डे पडलेले आहे त्याला. हा, गड्डे पडलेले आहे ते, तर ते आम्ही कॉन्ट्रॅक्टरकडून भरून त्याला व्यवस्थित केलेले आहे.
पण यापूर्वी पण सर तो 6 महिन्यापूर्वी बांधलेला रोड लगेच तो उखडून गेलेला आहे. अक्षरशः गड्डे रस्त्यात खड्डे, खड्ड्यात रस्ते अशी अवस्था झाली आहे. काय सांगा?
नाही, कसं आहे ते तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण कसं होते की हेवी पाऊस पडला आणि त्या रोडनं थोडंसं हेवी ट्रॉफिक आहे, थोडंसं टिप्पर अनधिकृत हेवी लोडेड टिप्पर गेलेले आहे, त्याच्यामुळे थोडा खराब झाला, तरी आम्ही तो व्यवस्थित केलेला आहे.
सर, आपण हेवी ट्रॉफिक आहे तुम्ही म्हणता, पण जसे की रोड बाकी रोड बांधलेले आहे हायवेवरचे, ते कसे सर सालोसाल चालते, काय सांगा?
नाही नाही, असं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्ट लागते असं नाही.
हं? आता हा रोड पूर्ववत होईल का?
हो, होईल ना, होणारच आहे.
तुमचं नाव सर?
प्रमोद बोरकर.
काय पद आहे तुम्हाला?
शाखा अभियंता.
CHANDUR railway सार्वजनिक बांधकाम विभाग.
CHANDUR railway.
ओके सर, धन्यवाद. तर बघत रहा MB news. MB news म्हणजे महाराष्ट्र बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.